महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी आजपर्यंत सीमाभागासाठी अनेक योजना जाहीर केलेल्या आहेत. या योजनापेक्षा सीमा प्रश्न कसा सुटावा याकडे जर त्यांनी लक्ष दिले असते तर फार बरं झालं असतं. कारण एकोणीसशे छप्पन पासून आज तगायत आठशे पासष्ट गावातील लोक थिजत पडलेले आहेत. तेव्हा याच्यातून आपली केव्हा एकदा मुक्तता होते याकडे जनतेचे लक्ष लागून आहेत, परंतु याकडे महाराष्ट्र सरकारचं म्हणावं तितकं लक्ष नाही असं दिसतंय. कारण कुठली तरी योजना आणायची आणि ती योजना तुमच्यासमोर सादर करायची आणि त्याच्यासाठी काहीतरी आमिष दाखवावं अशी पद्धत आम्हाला दिसते. कर्नाटक सरकारने अनेक योजना या संदर्भात लागू केलेल्या आहेत, आरोग्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी आहेत. मग तुम्ही वेगळं काय करता आहात? यापेक्षा हे सगळं बंद करा आणि तुम्ही प्रामुख्याने सर्वपक्षीय आमदार किंवा सर्वपक्षीय जे तुम्ही नेते मंडळी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत महाराष्ट्रातले, या सर्व नेते मंडळी, मग ते खासदार असतील किंवा आमदार असतील, मग ते कोणत्या पक्षाचे आहेत हा प्रश्न आम्हाला नाही आहे. कारण महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे कर्नाटकातील सीमा भाग अगदी आत्मीयतेने तुमच्याकडे लक्ष देऊन आहे की बाबा आम्हाला आज ना उद्या हे आपले बांधव आम्हाला आपल्या भागात घेऊन जातील, परंतु ती परिस्थिती आज कोणाकडूनही दिसत नाहीत. आज तिन्ही पक्ष आहेत, सत्तेसाठी तुम्ही एकमेकाकडे लाथाळ्या करत आहात, परंतु सीमा प्रश्न सोडवण्यासाठी कोणतीच तुमच्याकडून हालचाल नाही आहे. कारण तिथं न्यायालयीन लढा चालू असताना न्यायालयीन लढा चालवणाऱ्यांना जे साठी जे वकील मंडळी दिले आहेत त्या वकिलांची फी देणं हेही तुमचं कर्तव्य आहे, परंतु तिकडेही लक्ष नाही असं काही लोकांच्याकडून आमच्या कानावरती आलेले आहेत. त्यामुळे हा प्रश्न जिथल्या तिथंच आहे आणि तुम्ही का लोकांना कुठंतरी योजना दाखवून तुम्ही आम्हाला भरकटत न्यायला लागलात असं आम्हाला वाटतंय. तेव्हा सर्वपक्षीय आमदारांना माझी विनंती आहे की लोक आणि सर्वपक्षीय खासदारांनाही माझी विनंती आहे, मग तो बीजेपीचे असू देत, काँग्रेसचे असू देत, शिवसेनेचे असू देत किंवा उद्धव ठाकरेजींचे असू देत, या सर्व खासदारांनी आणि आमदारांनी सीमा प्रश्नासाठी एकजुटीनं काम करावं. कारण कर्नाटकामधले सगळे आमदार ज्या वेळेला सीमा प्रश्न येतो त्यावेळेला पेटून उठतात आणि महाजन अहवाल हाच अंतिम म्हटला जातो, परंतु त्या पद्धतीनं महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे लोकप्रतिनिधी असू देत, आमदार असू देत, खासदार असू देत, कधीच आवाज उठवत नाही. ते एखादा आवाज उठवतो, बाकीचे बघ्याची भूमिका घेत असतात. तेव्हा हे न करता तुम्ही आम्हा सीमावासींना न्याय द्याल आणि यासाठी तुम्ही सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींनी एक बैठक घ्यावी आणि त्या बैठकीमध्ये सोक्षमोक्ष लावण्यासाठी तर आपण प्रयत्न करावा, हेच आम्हाला उपकारक होईल एवढं मी सांगतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आबासाहेब नारायणराव दळवी, सरचिटणीस, महाराष्ट्र एकीकरण समिती, खानापूर तालुका आणि मध्यवर्ती मेय समिती सदस्य, बेळगाव.